गोवा बनावटीच्या दारू तस्करीसाठी कुठल्या कुठल्या शकली लढवतील हे सांगता येत नाही. अगदी ॲम्ब्युलन्समधून सुद्धा गोवा बनावटीची दारू वाहतूक होताना सिंधुदुर्ग पोलिसांनी पकडलेली आहे. अशीच एक चक्रावणारी घटना करोळ चेकपोस्टवरती 21 जुलै रोजी मध्यरात्री 3:30 वाजता घडली आहे. चक्क ट्रकचा हौदा भरून गोवा बनावटीची दारू कोल्हापूरच्या दिशेने नेत असताना वैभववाडी पोलिसांनी ती जप्त केली आहे. घडलं असं की करोळ चेक नाक्यावर MH 09 CV 6262 हा ट्रक 21 जुलै रोजी मध्यरात्री 3:15च्या सुमारास आला. करोळ चेकपोस्टवरती ऑन ड्युटी असलेल्या पोलिसांनी या ट्रकमध्ये काय आहे अशी चालकाकडे विचारणा केली. पोलिसांनी विचारणा करता चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली, त्यामुळे पोलिसांना संशय आला. पोलिसांनी ट्रकच्या हौद्यात जाऊन पाहिले असता संपूर्ण ट्रक भरून गोवा बनावटीची अवैध दारू वाहतूक होत असल्याचे दिसून आलं आणि या संपूर्ण दारूवरती ताडपत्री अंथरल्याचेही लक्षात आलं. पोलीस चेकपोस्टवरती उपस्थित असलेले पोलीस कॉन्स्टेबल अजय बेलपे यांनी तात्काळ या घटनेची माहिती वैभववाडी पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांना दिली. पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांनी तात्काळ घटनास्थळी फखरुद्दीन आगा, सूरज पाटील आणि संदीप राठोड यांच्यासह करोळ चेक नाक्यावरती दाखल होत दारू वाहतूक करण्यात येत असलेल्या त्या ट्रकची पाहणी केली. या गाडीचाही त्या ठिकाणी ऑन the spot पंचनामा करण्यात आला. ट्रकसह ट्रक चालकाला सुद्धा ताब्यात घेण्यात आलं आणि हा ट्रक वैभववाडी पोलीस स्टेशनच्या दिशेने नेत असतानाच करोळ चेक नाक्यावरतीच हा ट्रक बंद पडला. काही वेळानंतर बंद पडलेला हा ट्रक सुरू करून वैभववाडी पोलीस ठाण्यात नेण्यात आला. संपूर्ण ट्रक भरून तस्करी होत असलेल्या या गोवा बनावटीच्या दारूचं मोजमाप करण्याचं काम वैभववाडी पोलिसांकडून सुरू आहे. या संदर्भात ट्रक चालकावरती गुन्हा दाखल करण्यात आला असून ही दारू नेमकी ट्रकमध्ये कुठे लोड करण्यात आली होती आणि हा ट्रक चालक ही दारू कुठे अनलोड करणार होता, या संपूर्ण दुव्याचा तपास आता वैभववाडी पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली वैभववाडी पोलीस करत आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.